चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा कशात होणार या ठिकाणी फायदा? हा सवाल तुमच्या मनातला जसा आहे तसा हा सवाल माझ्या सुद्धा मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारतोय की आम्ही जून महिन्यात थांबलो, जुलै महिन्यात थांबलो, आता ऑगस्ट महिन्यात आम्ही काय करायला पाहिजे? अखेर ऑगस्ट महिन्यात आम्ही कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? कशात होऊ शकतो जास्तीत जास्त फायदा? जर हा सवाल तुमच्याही मनात असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि एकच सांगू इच्छितो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. याच्यामुळं काय होईल की आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्यानं येणारा नवीन व्हिडिओ बघायला मिळत राहील, पण सबस्क्राईब केल्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत राहील. म्हणूनच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल की ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? कशात होणार सर्वात जास्त फायदा? ऑगस्ट महिन्यात कांदा विकल्याने की ऑगस्ट महिन्यात कांदा न विकता आणखीन तेजीसाठी थांबल्याने? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात. तत्पूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी काय आहे ते समजून घेणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास सध्या दिसत आहे. मागणी पुरवठ्याचा विचार केला तर सध्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये संतुलन आहे, म्हणजे जेवढी मागणी आहे त्याच्या आसपास पुरवठा आहे. परंतु मागच्या चार आठ दिवसामध्ये आपल्याला हळूहळू जी आवक आहे ती घटताना दिसत आहे. म्हणजे कुठेतरी संकेत मिळत आहेत की आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दरात तेजी येताना दिसू शकते. दुसरीकडे शिल्लक साठा जो चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा आहे तो कमी होत चाललाय, हा सुद्धा जमेचा मुद्दा आहे. पाकिस्तान आणि चीनची जी कांदा निर्यात आहे आंतरराष्ट्रीय बाजारात ती सुद्धा कमी होत चालली आहे. आणि किंबहुना ऑगस्ट महिन्यात शंभर टक्के बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार आहे. या जर जमेच्या बाजू बघितल्या तर मागणी पुरवठ्यात ऑगस्ट महिन्यात शंभर टक्के गॅप हा निर्माण होणार आणि याच्यामुळे कांदा बाजारभाव आपल्याला कमीत कमी दोन हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचताना दिसणार. मग अशा परिस्थितीमध्ये ऑगस्ट महिन्यात आपण कांदा विकायचा की थांबायचा हा जो प्रश्न आहे, तर याचं या ठिकाणी सिंपलसं उत्तर आहे की कांद्याच्या भावातील तेजी काय दोन हजारावरच थांबणार नाही. कांदा भाव हा पंचवीसशे तीन हजार करत करत पाच हजारच्या दिशेने आगेकूच करणार आहे. म्हणून जास्त थांबणं पण चुकीचं आहे आणि लवकर विकणं पण चुकीचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं की कांदा बाजारभाव पंचवीसशे पार गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं थोडा थोडा कांदा विकायचा आहे, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा. म्हणजे बाजारभाव वाढला तर आपल्याला वाटेल माझ्याकडे कांदा शिल्लक आहे. बाजारभाव जर एका मर्यादेपर्यंत वाढून पुन्हा कमी झाला तर वाटेल बरं झालं तेव्हा विकला, आता थोडासा शिल्लक आहे. यामुळे आपल्याला मार्केटिंग करत असताना दुहेरी फायदा होऊ शकतो. म्हणून पंचवीसशेच्या वर बाजारभाव गेला की तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्याला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.